हाय, हॅलो, नमस्कार. मी Jyoti, Jyoti lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे का नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रतिसादाबद्दल, प्रेमाबद्दल मनापासून सगळ्यांचे आभारी आहे. सर्वांना गुड आफ्टरनून, शुभ दुपार आणि सर्वांना माझ्याकडून सर्वप्रथम श्री गुरुदेव. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मग कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलेली आहे तेवढीच कामं झाली, त्याच्यानंतर कुठलंही काम झालं नाही. त्याच्यानंतर मी भरपूर झोप काढली, कारण प्रवासामुळे भरपूर मला थकल्यासारखं झालं होतं. पण रेग्युलरची कामं तर आपल्याला करावीच लागतात. सर्वच लेडीजला काहीही असलं, कसंही असलं तरी आपली रेग्युलरची कामे करूनच आराम हा घ्यावा लागतो. त्याच्यामुळे काल तेवढं काम केल्यानंतर मी आराम करून घेतला आणि हा दुसरा दिवस आहे आणि ही सकाळची वेळ आहे. म्हटलं सकाळपासूनच तुमच्यासोबत रुटीन शेअर करावं. आणि इथं बघू शकता मी सकाळी सकाळी पोहे बनवलेले आहेत नाश्त्यासाठी, कारण आज पण मला तशी बऱ्यापैकी भरपूर कामे आहेत, ते पण मला आवरायचं आहे. आणि मुलांना एकदा सकाळी खाऊ पिऊ घातलं की आपणही आपल्या कामासाठी रिकामे होतो. तिथं बघू शकता तुम्ही ही पापडी वगैरे त्यांना तळून दिलेली आहे अशा हर्ट शेपची. मुलांना पण जरा इंटरेस्टिंग असं खाण्यासाठी वेगळं काही दिलं तर त्यांनाही छान वाटतं आणि इंटरेस्टनी खातात. इथं बघू शकता तिघं पण मस्त खात आहेत. पोहे बनवलेले आहेत मी साधे आणि त्यांना हे पापडी इथं डेकोरेट वगैरे करून दिली व्यवस्थित. मग त्यांना इंटरेस्टिंग डिश अशी वाटते आणि ते खात आहेत. आणि टायमिंग पण बघू शकता तुम्ही, सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. छान अशी झोप पण झालेली आहे आणि प्रवासाचा थकवा पूर्णपणे निघून गेलेला आहे. एक दिवस पूर्ण थकल्यासारखं वाटतं, दुसऱ्या दिवशी परत आपलं रेग्युलर रुटीन चालू होतं आणि झोप झाल्यामुळे आज मला फ्रेश पण वाटतंय.
आणि सकाळी सकाळी इथं मुलांना नाश्ता वगैरे करून दिला आणि म्हटलं बाकीच्या कामाला सुरुवात करता येईल. मी पण नाश्ता करून घेतला आणि घरात तर तुम्हाला इथं आजूबाजूला पसारा हा दिसतच असेल. काल फक्त रेग्युलर जे जेवणासाठी वगैरे महत्त्वाचं होतं त्याच गोष्टी केलेल्या होत्या. आज बाकीची कामं करायची आहेत. तिथे बघू शकता पीठ पण संपलेलं आहे. घरातली कामे सगळी आवरल्यानंतर दुपारनंतर मग दळून वगैरे मी घेऊन येईल. त्याच्यानंतर इथं मी शेंगदाणे वगैरे भाजायला घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता छान असे शेंगदाणे वगैरे भाजून घेतले. आणि शेंगदाण्याचं मी आठवड्यातून एकदा मोठं आणि छोटं कूट असं दोन्ही करून ठेवत असते, म्हणजे ऐन टायमाला आपली घाई गडबड काही होत नाही, कारण सकाळी सकाळी डब्यांची घाई असतेच. त्या गडबडीमध्ये आपल्याला शेंगदाणे वगैरे भाजून कुटून खूप उशीर होतो, त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा या गोष्टी केल्याच पाहिजेत. मग इथं मी शेंगदाणे वगैरे छान असे भाजून घेतले. भाजून थंड झाल्यानंतर व्यवस्थित असं त्याचं मोठं आणि छोटं कूट दोन्ही कूट वाटून ठेवले. आणि किचनमध्ये असतानाच आपल्या काही गोष्टी लक्षात येतात की आपल्याला हा कुठली गोष्ट आवरायची आहे, काय आवरायचं हे आपल्या डोक्यात असतं. त्याच्यामुळे म्हटलं सुरुवातीला किचन आवरून घ्यावं. किचन आवरल्यानंतर बाकीचं हॉल वगैरे नंतर आवरता येईल, हॉल आणि बेडरूम. आणि इथं बघू शकता मी सिलेंडर वगैरे पूर्ण बाजूला काढून त्याच्या खालचं झाडून वगैरे व्यवस्थित घेतलं, फरशी वगैरे पुसून घेतली. आणि हे कांदे पण बरेच त्याच्यातले खराब झालेले होते, ते पण बाजूला काढले. कांदे लसूण हे पण सगळं व्यवस्थित ठेवलं साफ करून, कारण या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर परत दुर्लक्षच होत जातं. त्याच्यामुळे या गोष्टी पहिला आवरून घेतला. किचन वाट्याखालचं पूर्ण सगळं स्वच्छ झाडून त्याच्या खालची फरशी वगैरे पुसून हे घेतलं करून. आणि त्याच्यानंतर म्हटलं सगळ्या बरण्या वगैरे काढून त्या पण स्वच्छ सगळ्या पुसून वगैरे ठेवता येतील, कारण आत्ता घासण्यासाठी पण तेवढा वेळ नाहीये. त्याच्यामुळे बाहेर पूर्ण पावसाचं वातावरण आहे आणि घासल्या तरी त्या व्यवस्थित अशा काही वाळणार पण नाहीयेत. त्याच्यामुळे चांगलं ऊन पडल्यानंतर एखाद्या दिवशी परत घासता येईल म्हटलं. त्यामुळे आता मी पूर्ण बरण्या सगळ्या खाली घेतलेल्या आहेत पुसण्यासाठी, व्यवस्थित असं पुसून वगैरे ठेवता येईल म्हटलं. आणि कुठलं त्याच्यामधलं काय खराब वगैरे झालेलं असेल तर त्या पण गोष्टी काढता येतील. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण सगळ्या बरण्या वगैरे मी खाली काढलेल्या आहेत आणि व्यवस्थित अशा पुसून त्याच्यामधले पूर्ण सगळं सामान चेक वगैरे करून ठेवणार आहे. आणि इथे मसाले पण तुम्ही बघू शकता, मिरची पावडर आणि मसाले एवढंच राहिलेले आहेत. आणि आत्ता गावाकडून येताना लोणचं मसाले वगैरे पूर्ण सगळं बनवून आणलेलं आहे, ते पण मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल.
आणि इथं बघू शकता छान असे पूर्ण सगळ्या बरण्या वगैरे व्यवस्थित खाली घेतल्या, पूर्ण त्याच्या खालचं व्यवस्थित झाडून पुसून वगैरे घेतलं, जाळ्या वगैरे काय असतील तर पूर्ण काढल्या. बरण्यांचे खालचे हे कॉपी पॉवरचे पेपर ते पण पूर्ण काढून घेतले आणि हेच पेपर मी वापरते बरण्यांच्या खाली, कारण जास्त लवकर खराब पण होत नाहीत आणि जरी झाले तरी आपण त्याला ओल्या कपड्यांनी पुसू शकतो. न्यूज पेपरपेक्षा हा बेटर ऑप्शन आहे. मी ज्यावेळेस ऑफिसला जात होते त्यावेळेस ते ऑफिसमधून आणलेले आहेत पेपर. आणि इथं बघू शकता मसाले डब्बा पण छान असा घासून वगैरे भरून ठेवलेला आहे, कारण हा किचन मधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी. तो भरलेला असेल तरच आपलं स्वयंपाक पण पटपट आपण आवरू शकतो, नाही तर मग शोधत बसायला लागतं हे कशात आहे ते कशात आहे. ते किचन मधलं आवरल्यानंतर परत मी इथं मेडिसिनकडं वळले आहे. इथं म्हटलं कुठले एक्सपायरी वगैरे मेडिसिन असेल तर ते फेकून द्यावेत, कारण लहान मुलं घरात असल्यानंतर आपल्याला या गोष्टीची काळजी तर घ्यावीच लागते. तर इथं बघू शकता बऱ्यापैकी एक्सपायरी मेडिसिन हे निघालेले आहेत आणि ते डब्बे वगैरे पूर्ण ते पण मी सगळे घासायला घेतले. पूर्ण सगळ्यांचे एक्सपायरी डेट वगैरे चेक करून एक्सपायरी झालेले औषधं सगळे फेकून दिले, कारण मुलं कधी कुठल्या गोष्टीकडे जातील, कुठल्या गोष्टीला हात लावतील या गोष्टी आपल्याला पण सांगता येत नाहीत. त्याच्यामुळे या गोष्टीकडे पण आपण एक 2-3 महिन्यातून एकदा तरी लक्ष दिलंच पाहिजे. कसं असतं बघा, आपण एखाद्या गोष्टीचं रेग्युलरपणा खूप महत्त्वाचा आहे. रेग्युलर आपण एखाद्या गोष्टीची सवय लावून घेतली स्वतःला तर त्या गोष्टी आपोआप होत जातात. बरोबर आपल्याला 2 ते 3 महिन्यांनी लक्षात येतं की या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. हे मेडिसिनचे बॉक्स वगैरे मी पूर्ण घासून घेतले स्वच्छ असे वाळवून, म्हटलं मेडिसिन त्याच्यामध्ये भरता येतील. आणि नंतर दुपारच्या वेळेमध्ये इथं गहू वगैरे व्यवस्थित निवडून घेतले, कारण मला ते गिरणीत जाऊन त्याचं दळण वगैरे आणायचं होतं. इथं अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि ते कुकरचा डब्बा आहे, ते माझं माप आहे ते एक कुकरचा डब्बा म्हणजे 1 किलो या हिशोबाने मी दरवेळेस आणत असते आणि ते बरोबर 1 किलोच भरतं तिथं, कारण ते गिरणीमध्ये पण चेक पण करतात ते त्यांच्या मापावरती, तर ते बरोबर 1 किलोचंच माप भरतं कुकरच्या डब्याने. त्या हिशोबाने मी 8 ते 10 किलो गहू घेऊन येत असते. एक 10-12 दिवस ते जातं, कारण आमच्या डब्बे जास्त असल्यामुळे चपातीचं प्रमाण पण आहे जास्त. सकाळी चपाती आणि संध्याकाळी भाकरी असं हे आमचं जेवणाचं नियोजन असतं. आणि इथे बघू शकता मी गिरणीमध्ये जाऊन घेऊन पण आलेले आहे पीठ. आणि तिथला व्हिडिओ घ्यायचा तर खूप मोठा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे काही घेतला नाही. आणि आल्यानंतर थोडासा वेळ शिल्लक होता, त्याच्यामुळे म्हटले इथं कपड्याचं वगैरे आवरून घ्यावं. मुलांचे न लागणारे कपडे जे आता ते कधी घालणारच नाही, जे फेकून द्यायचे ते पण पूर्ण बाजूला काढले आणि बाकीचे डेली यूजचे कपडे त्यांचे असे व्यवस्थित अशा घड्या वगैरे करून ठेवलेले आहेत, जेणेकरून त्यांच्या पण हाताला येतील असे.
असे मी ऑर्गनाईज करून ठेवलेले असतात. त्याच्यासाठी मी चप्पल आणि बूट यांचे बॉक्स वापरते त्यांचे छोट्यांचे कपडे ठेवण्यासाठी. नंतर हे सगळं आवरल्यानंतर आम्ही थोड्या वेळासाठी बाहेर गेलो होतो, कारण हे पण घरी होते. असं पण त्यांना आधीमध्ये कुठं बाहेरची कामं करण्यासाठी बँकेतली वगैरे काही सुट्टी वगैरे घेता येत नाही, त्याच्यामुळे ते घरी होते. तर चला म्हटलं ते महत्त्वाचं काम पण करून येऊ. त्याच्यामुळे आम्ही इकडं शंकरसेठ रोडला पुण्यामध्ये त्या ऑफिसला गेलो होतो. तिथं ते एक 10-15 मिनिटाचंच काम होतं, पण त्याच्यासाठी म्हटलं ते पण राहिलं तर राहून जाईल, त्याच्यामुळे बाहेर पडलो. रिद्धी सिद्धी घरीच होता, दादूला घेऊन आम्ही गेलो होतो. ते महत्त्वाचं काम पण करून आलो. आणि इथं बघू शकता तुम्ही, एवढं काय ट्रॅफिकमध्ये वगैरे काही जास्त काय व्हिडिओ घेतला नाही मी, तिथला फक्त ऑफिसचा थोडासा घेतलेला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मराठी ताईला पुढे जाण्यासाठी सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मी तर पुढे जाऊ शकत नाही. आणि येता येता मग त्यांना हेल्मेट पण बघायचं होतं, तिथं पण गेलो. कुठल्या प्रकारचे हेल्मेट वगैरे तिथं आलेले आहेत. त्यांना रेग्युलर हेल्मेट आहे वापरण्यासाठी, पण त्यांच्याकडं जे स्पोर्ट बाईक आहे KTM, त्याच्यासाठी ते स्पोर्टचं हेल्मेट आम्ही बघत होतो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.